नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसे ते सर्व प्रकारचे सेकंड ट्रॅक्टरवर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व tractor सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 6 याच वेळी कॉल करा. ह्या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. तर आज काही tractor नवीन स्टॉकमध्ये आले आहेत, त्याची आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत महिंद्रा जिओ 365 DI या ट्रॅक्टरपासून. आपण tractor समोर पाहू शकता. हे मॉडेल 2021चे आहे. 36 HP कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. 4x4 कॅटेगरीमधला tractor आहे महिंद्रा जिओ 365 DI. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसंच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर 8 16चा आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. tractor साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर 12 4 24चा आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा जिओ 365 DI याही बाजूने पाहून घ्या tractor कसा आहे तो. 4x4 कॅटेगरीमधला tractor आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. तर महिंद्रा जिओ 365 DI हे मॉडेल 2021चे आहे. 36 HP कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. 4x4 कॅटेगरीमधला tractor आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 4,20,000 रुपये. किंमत आहे 4,20,000 रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, Mahindra 575 DI SP plus. हे मॉडेल 2022चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर 7 50 16चा आहे. ट्रॅक्टरला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. Mahindra 575 DI SP plus. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 14 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra 575 DI SP plus. ह्याही बाजूने पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसंच ह्याही टायरचे नक्षे पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे.
तसे याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Mahindra 575 Di SP+ हे मॉडेल 2022चे आहे. 47 HP कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16च आहेत. मागील टायर 14 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,20,000 रुपये. किंमत आहे 6,20,000 रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, सोनालिका DI 750 RX Sikandar. हे मॉडेल 2024चे आहे. 50 HP कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये. ट्रॅक्टरचा वापर अतिशय कमी झालेला आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला हा tractor आहे सोनालिका DI 750. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर 7 50 16चा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण आतली साईड पाहू शकता, tractor कसा आहे तो. अतिशय कम्फर्टेबल असं सीट आहे ट्रॅक्टरला. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर 16 9 28चा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. सोनालिका DI 750 RX Sikandar. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. सिकंदर या नावाने ओळखला जातो हा tractor. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर MRFचे आहेत. तर सोनालिका DI 750 RX Sikandar हे मॉडेल 2024चे आहे. 50 HP category tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर 7 50 16चे आहेत. मागील टायर 16 9 28 आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे 6,20,000 रुपये. किंमत आहे 6,20,000 रुपये. आता आपण जेवढे tractor पाहिले, सर्व tractor प्रगती मोटर्स ते सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. तर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी 9 ते सायंकाळ 6 याच वेळी कॉल करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा.